मैत्रिणींनो नमस्कार. काल आपण पाहिलं जयंत त्याच्या सासरवाडीमध्ये येतो आणि जानू नाहीये असं सांगतो. त्यानंतर आता पुढे काय होणार आहे हे आपण पाहूया. सिद्धू जयंतला बाजूला घेऊन बोलतो, म्हणतो काहीतरी प्रॉब्लेम आहे, कुठेतरी पाणी मुरतंय, माझा विश्वासच बसत नाहीये तू सांगितलेल्या घटनेवर. सिद्धू त्याला पुढे म्हणतो, आम्हाला मान्य आहे आम्ही कधी त्या क्रूसवर गेलो नाहीत, पण साधी गोष्ट आहे ना, कुठल्याही क्रूसला रिलिंग असतं, मग अशी कशी पडली जान्हवी? हे ऐकून जयंतचा चेहरा उतरतो, कावरा बावरा होतो आणि तातुरमातुर उत्तर देत म्हणतो, ती त्या रेलिंगच्या जवळ उभी होती. आणि त्यावर सिद्धू म्हणतो, एकटीच? तू कुठे होतास तेव्हा? आणि जयंतला आठवतं जान्हवी म्हणत असते, गुड बाय मिस्टर जयंत, आणि जानू पाण्यामध्ये उडी टाकते. पुढे जयंत सिद्धूला म्हणतो, मी तिथंच होतो सिद्धू, तरीही मी तिला वाचवू शकलो नाही, मी फेल झालोय सिद्धू. जयंत रडवाल्या स्वरात म्हणतो, मी तुला काय आणि कसं पटवून देऊ? आणि जयंत थोडा विचार करत म्हणतो, मी तुला आता खरंच काही समजू शकत नाहीये आणि मला समजतच नाहीये की मी तुला आता कसं पटवून देऊ. त्यावर सिद्धू म्हणतो, समजत तुला नाहीये रे, या घराने त्याची मुलगी गमावलीये. लक्ष्मी काकू आणि श्रीनिवास काकाने जन्म दिला होता तिला. वीस वर्षे त्यांच्या आयुष्यात आनंद भरत होती आणि तुमच्या लग्नाला वर्ष पण झालं नव्हतं. मला कळतंय तुझी मनस्थिती सध्या नाहीये, पण काका काकूची काय परिस्थिती असेल? अरे तुझ्यावर तिची जबाबदारी होती. आता आपण पाहूया जयंत पुढे काय करणार आहे, त्याच्या बोलण्यावर सगळ्यांचा विश्वास बसेल का? हे जर जाणून घ्यायचं असेल तर आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि मैत्रिणींनो एक लाईक व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच करा.